नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर Dayanand Deomore आणि मी स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्र हो, आपण कोर व्हायब्रेशन्सबद्दल बोलतोय. ज्यांनी माझा मागचा एपिसोड बघितला नसेल त्यांनी तो एपिसोड जरूर बघावा, ज्यामुळं तुमच्या याच्याबद्दलच्या कॉन्सेप्ट्स क्लिअर होतील. पण थोडंसं रिवाईज करूया आपण. core vibrations म्हणजे असे व्हायब्रेशन्स जे कळत न कळतपणे आपल्या अंतर्मनातून बाहेर पडत असतात आणि त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये गोष्टी आकर्षित होत असतात. बऱ्याचदा हे व्हायब्रेशन्स कोणते आहेत हे आपल्याला माहितीसुद्धा नसतं आणि त्यामुळं अनेक गोष्टी अशा घडतात ज्याचा आपण कधीही विचार केलेला नसतो. या कोर व्हायब्रेशनसाठी आपण रेडिओचं उदाहरण बघितलं होतं की ज्या प्रकारच्या स्टेशनला किंवा ज्या फ्रिक्वेन्सीला आपण रेडिओ ट्यून करतो त्या प्रकारचं स्टेशन आपल्या रेडिओला चालू होतं. त्याच प्रकारे आपल्या अंतर्मनातून जे कोर व्हायब्रेशन बाहेर पडतं त्याच प्रकारच्या घटना आपल्या आयुष्यामध्ये घडायला लागतात. म्हणून कोर व्हायब्रेशन कशाचे बनलेले असतात किंवा कोणत्या गोष्टी या कोर व्हायब्रेशनवरती परिणाम करतात हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून सध्या आपण बोलतोय की कोणत्या गोष्टींमुळं हे कोर व्हायब्रेशन्स ठरतात. मागच्या एपिसोडमध्ये आपण तीन गोष्टींबद्दल बोललेलो आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे childhood programming. वयाच्या 7 वर्षापर्यंत जे काही आपल्याला सांगितलं गेलं, जे आपण बघितलं, जे आपण ऐकलं ते आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये डायरेक्टली गेलेलं आहे. कारण त्या वयामध्ये आपला मेंदू थीटा अवस्थेमध्ये असतो, म्हणजे ती हायली रिसेप्टिव्ह फेज आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आपण बघितली ती म्हणजे आपले emotions. म्हणजे प्रत्येक विचारामागं इमोशन असतं आणि जे इमोशन आपण वारंवार निर्माण करतो, जे इमोशन आपल्या आतमध्ये बराच काळ पडून आहेत, तर त्या इमोशनचं सुद्धा या बिलीफ सिस्टममध्ये रूपांतर होतं. आणि तिसरी गोष्ट आपण बघितली होती ती म्हणजे आपली belief system. आपण कोणत्या गोष्टीवरती विश्वास ठेवतो, तर या गोष्टी कोणत्या असतात? ज्या गोष्टी आपण वारंवार विश्वासाने आणि श्रद्धेने विचार करतो त्याच गोष्टी आपल्या धारणा बनतात आणि त्या धारणा आपल्या कोर व्हायब्रेशनचा भाग बनतात आणि त्या प्रकारच्या गोष्टी आपल्या आयुष्यात आकर्षित करायला लागतो आपण. म्हणजे मांजर आडवं गेल्यानंतर माझं काम होत नाही ही जर तुमची बिलीफ सिस्टमची भावना असेल तर त्याच प्रकारचे अनुभव आपल्याला येत असतात. किंवा अमुक अमुक हा रंग माझ्यासाठी लकी आहे, अमुक अमुक हा शर्ट माझ्यासाठी लकी आहे किंवा अनलकी आहे, या प्रकारच्या धारणा आपल्या आतमध्ये असतील तर त्याचे अनुभव आपल्याला येत असतात. दोन प्रकारचे बिलीफ्स असतात. एक बिलीफ जे आपण स्वतः तयार केलेले असतात, स्वतःच्या अनुभवातून आपण हे बिलीफ्स तयार करतो. हे एक विषारी चक्र आहे, विशियस सायकल. आपल्याला काही वेळेला अनुभव येतो आणि अनुभवातून आपले ते बिलीफ्स निर्माण व्हायला लागतात. बिलीफ्समुळं पुन्हा अनुभव यायला लागतात आणि हे विषारी चक्र चालू राहतं, त्यात आपण अडकून राहतो आणि आपल्याला तेच तेच अनुभव यायला लागतात. आणि दुसऱ्या प्रकारचे बिलीफ्स असतात ते म्हणजे इतर लोकांनी आपल्याला सांगितलेले. इतर लोक जर आपल्याला सांगत असतील की जीवन हे कठीण आहे, यश हे कठीण आहे, यश मिळवणं म्हणजे फार हार्डवर्क करायला लागतं त्याच्यासाठी, तर या प्रकारच्या भावनासुद्धा आपल्यामध्ये बिलीफ म्हणून व्हायब्रेट व्हायला लागतात. तर कोर व्हायब्रेशनचे हे तीन फॅक्टर बघितल्यानंतर आज आपण एका महत्त्वाच्या फॅक्टरबद्दल बोलणार आहोत आणि ते म्हणजे आपलं surrounding. मित्र हो, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की सराउंडिंगचा आणि कोर व्हायब्रेशनचा काय संबंध आहे, तर त्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. मित्र हो, असं म्हटलं जातं की तुम्हाला जर तुमचं इन्कम कॅल्क्युलेट करायचं असेल तर तुमच्या अत्यंत जवळच्या 5 व्यक्तींची नावं लिहा, म्हणजेच मित्रांची, ज्यांच्याशी आपण नेहमी संपर्कात असतो, ज्यांच्याबरोबर आपली उठबस असते, अशा 5 व्यक्तींची नावं लिहा आणि त्यांचं उत्पन्न सर्वसाधारण किती आहे ते लिहा आणि त्याची सरासरी काढा. त्यांच्या सरासरी इतकं उत्पन्न आपलं असतं. याचा अर्थ काय आहे, आपण पैशाबद्दलचे व्हायब्रेशन्स त्यांच्याकडून स्वीकारलेले असतात. याला सबलिमिनल असं सुद्धा म्हटलं जातं. सबलिमिनल म्हणजे आपल्या सेन्सेसला न कळता एखादी गोष्ट जेव्हा आपल्या आतमध्ये जाते तेव्हा त्याला सबलिमिनल म्हटलं जातं. आपल्या सर्व ज्ञानेंद्रियांना काही मर्यादा आहे आणि त्या मर्यादेच्या बाहेरच्या गोष्टी जेव्हा आपल्यासमोर असतात त्यांना आपण जाणून घेऊ शकत नाही, त्यांना सबलिमिनल म्हटलं जातं. या सबलिमिनलला डायरेक्टली सबकॉन्शियस माइंडमध्ये एंट्री असते. त्यामुळं काही लोक जे नेहमी निगेटिव्ह ऊर्जेमध्ये बसलेले असतात त्यांच्यावरती त्या निगेटिव्ह ऊर्जेचा फार वाईट परिणाम होत असतो. म्हणजे काउन्सिलर्स असतील, डॉक्टर्स असतील, ज्योतिषी असतील, त्यांना नेहमी सगळेजण प्रॉब्लेम सांगायला येत असतात, त्यांच्याकडून प्रॉब्लेमचे व्हायब्रेशन्स त्यांच्यापर्यंत येत असतात. आपल्या सराउंडिंगमध्ये कुठल्या प्रकारचे व्हायब्रेशन्स आहेत चेक करा आणि ते व्हायब्रेशन्स आपल्या आतमध्ये आहेत का? तर आपल्या सराउंडिंगमध्ये आपण चांगल्या गोष्टी ठेवणं हे गरजेचं असतं. म्हणून मी पैशासाठी एक टेक्निक नेहमी सांगतो, ती म्हणजे buy the best for yourself. तुमच्या आजूबाजूला बघा कोणकोणत्या गोष्टी तुम्ही वापरता, सेलमध्ये मिळालेली, स्वस्तात मिळालेली किंवा अशा गोष्टींनी तुम्ही स्वतःला सराउंड केलेलं आहे का? जर असा असेल तर त्याच प्रकारचे व्हायब्रेशन्स आपल्या आतमध्ये जात असतात. आपल्यासाठी जर काही घ्यायचं असेल तर जे बेस्ट पॉसिबल आहे त्या गोष्टी विकत घ्या. तुमचे व्हायब्रेशन्स ऑटोमॅटिकली वाढायला लागतात, सराउंडिंगचा इफेक्ट आपल्यावरती व्हायला लागतो. म्हणून जर आपल्या घरामध्ये कचरा असेल तरी सुद्धा पैशाचे ब्लॉकेजेस निर्माण होतात. आपलं surrounding चांगलं ठेवा, सराउंडिंगचे लोक चांगले असू देत आणि ओव्हरऑलच या गोष्टी जर चांगल्या व्हायला लागल्या तर आपले core vibrations सुधारायला मदत होत असते. यानंतरचा जो घटक आहे तो आहे spritual. म्हणजे याच्यामध्ये थोडंसं एनर्जी लेवलचं काम येतं, म्हणजे चक्रांमधले ब्लॉकेजेस येतात, चक्रांमधले अडथळे येतात, ज्याच्यामुळं चक्रांमध्ये इम्बॅलन्सेस तयार होतात. चक्रांबद्दल मी जर डिटेलमध्ये व्हिडिओ करावेत असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा, मी प्रत्येक चक्राबद्दल व्हिडिओ करू शकेन, मी प्रत्येक चक्राबद्दल व्हिडिओ करेन. तर चक्रांमधले ब्लॉकेजेस असोत किंवा ज्याला प्राक्तन म्हटलं जातं किंवा ज्याला भाग्य म्हटलं जातं किंवा बऱ्याचदा मागच्या जन्मातले व्हायब्रेशन्स आपण कॅरी करतो असं सुद्धा म्हटलं जातं. अर्थात मी या सगळ्या गोष्टी शिकलेलो आहे, पण त्याचा मी डीपमध्ये अभ्यास केलेला नाही. पण एखाद्या लहान मुलाला प्रॉब्लेम असण्याची का शक्यता आहे, तर याचं उत्तर मला याच गोष्टीत मिळतं की कदाचित त्याच्या मागच्या काही जन्मांमधून त्यांनी ते core vibration या जन्मामध्ये आणलं असावं आणि त्यामुळे त्याला प्रॉब्लेम असण्याची शक्यता आहे. तर spritual core vibration सुद्धा असतात. आता काही गोष्टी सांगितल्या जातात ज्या याच प्रकारामध्ये मोडतात. मी फक्त मेन्शन करतोय ज्या गोष्टी आपण स्वतःशी बोलतो, self talk. आपण स्वतःशी नेहमी काय बोलतो? मी अनलकी आहे किंवा मी फेल्युअर आहे किंवा व्हॉटएव्हर. तुम्ही नेहमी स्वतःशी कोणती गोष्ट बोलता याला self talk म्हणतात. आणि आपण इतरांशी काय बोलतो याच्यापेक्षा सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आपण स्वतःशी काय बोलतो. म्हणजे आपण व्हिज्युअलायझेशन करतोय, अफर्मेशन्स करतोय, विजन बोर्ड्स बनवतोय, सगळ्या मेथड्स वापरतोय, पण स्वतःबद्दल स्वतःशी आपण काय बोलतो हे फार महत्त्वाचं असतं. त्यामुळं सेल्फ टॉकमुळे सुद्धा core vibrations तयार होत असतात. याचबरोबर आपल्या रेग्युलर हॅबिट्स म्हणजे फिजिकल आणि मेंटल हॅबिट्स, ज्या गोष्टी वारंवार आपण करतो त्या गोष्टीमुळे सुद्धा core vibrations तयार होत असतात. तर मित्र हो, मला असं वाटतं की core vibrations कशामुळं तयार होतात हे तुम्हाला लक्षात आलं असेल. अर्थात या काही आहेत ज्ञात गोष्टी, अज्ञात गोष्टी अनेक असण्याच्या शक्यता आहेत, म्हणजे ज्याच्यामुळे core vibrations आपले बनत असावेत त्या गोष्टी आपल्याला माहिती नाही आहेत. म्हणजे उदाहरणार्थ मी एक गोष्ट अशी सांगतो की समजा आपण एखादं चॉकलेट विकत घेतलं तर चॉकलेट विकत घेण्याची ती एक कृती पूर्ण जगामध्ये परिणाम घडवते. कसं होत असेल हे? आपण ज्या दुकानदाराकडून चॉकलेट घेतलंय त्या दुकानदाराच्या आयुष्याला आपण टच करतो, त्याच्या फॅमिलीला आपण टच करतो, ते ज्या कंपनीमध्ये तयार झालंय त्या कंपनीतल्या कामगारांच्या, मालकाच्या किंवा डिरेक्टर बॉडी सगळे जे असतील त्यांच्या आयुष्याला आपण कळत न कळतपणे टच करतो. एवढंच नव्हे तर त्या कंपनीचे जे कम्पिटिटर्स आहेत त्यांच्या बाबतीत सुद्धा कदाचित आपण निगेटिव्हली त्यांचं आयुष्य टच करतो. निगेटिव्हली म्हणजे वेगळ्या प्रकारे टच करतो. म्हणजे एक चॉकलेट विकत घेण्याची प्रक्रिया ही किती लोकांच्या आयुष्याशी कनेक्टेड आहे. त्याच प्रकारे आपल्या कोर व्हायब्रेशन्सला किती डायमेन्शन असतील कदाचित हे माणसाला माहिती नसेल, पण ज्या ज्या गोष्टी मला समजल्या किंवा माझ्या चिंतनात आल्या त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल की Law of Attraction हा लिनियर नाही आहे की विचार केला आणि गोष्ट मिळाली नाही, त्याच्यामागं तुमचे core vibrations बदलणं हे अत्यंत गरजेचं असतं. म्हणूनच या पुढचा प्रश्न तुमच्या मनात आला असेल की core vibrations ओळखायचे कसे? मला पैसे मिळवायचे आहेत पण पैशाबद्दल माझ्या मनामध्ये निगेटिव्हिटी आहे की नाही, कसं ओळखायचं? 10 सेकंदामध्ये तुम्हाला ओळखता येतं. कसं आपण बघणार आहोत पुढच्या एपिसोडमध्ये. पण तो एपिसोड तुम्हाला जर बघायचा असेल तर आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनची बेल प्रेस करून ऑलचं ऑप्शन ऑन ठेवा, जेणेकरून त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्र हो, हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांपर्यंत शेअर करा, कारण त्यामुळं आपली रीच वाढते आणि आपलं चॅनल ग्रो व्हायला मदत होत असते. कमेंट करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, कारण पॉझिटिव्हिटी शेअर केल्यानं वाढते. तर मित्र हो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.